पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंदावाज गुजरात महाराष्ट्राचा सेतू नवापूर शहरातील ब्रिटिश कालीन पूल मरणावस्थेच्या स्थितीत खड्डे वाहन चालक धरून मार्गक्रमण करीत नवापूर शहरातील ब्रिटिशकालीन पुलाची दयनीय अवस्था आणि त्यावर पडलेले जीवघेणे खड्डे ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही हा पूल रेल्वे स्थानकाकडे जाण्याचा प्रमुख मार्ग तर आहेच पण याच पुलावरून शहरातील अनेक लोकप्रतिनिधी सरकारी विश्रामगृहाकडे ये जा करत असतात अशा परिस्थितीतही त्यांना या पुलाची दुरावस्था आणि नागरिकांना होणारा त्रास दिसत नाही का असा संतप्त आणि गंभीर प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडलाय पावसाळ्यात पुलावरून वाहणारे पाणी असो कि वर्षभर पुलावर साचलेले खड्डे असो या सर्व अडचणींचा सामना नवापूरच्या नागरिकांना रोज करावा लागतो मात्र ज्या लोकप्रतिनिधींना नागरिकांनी निवडून दिले आहेत तेच या मार्गावरून जाताना या समस्येकडे कानाडोळा करत आहेत जनतेच्या समस्यांची जाण असलेले म्हणून निरविणाऱ्या या लोकप्रतिनिधींना आपल्याच शहराच्या विकासाची आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची चिंता नाही का सरकारी विश्रामगृहात ये करताना लोकप्रतिनिधींच्या गाड्या याच खड्डेमय पुलातून जातात त्यांना धक्के बसत असतील गाण्यांचे नुकसान होत असेल तरीही त्यांची डोळे झाक सुरूच आहे एखाद्या मोठ्या दुर्घटनेची ते वाट पाहत आहेत का निवडून दिल्यानंतर जनतेच्या प्रश्नावर लक्ष देणे हे लोकप्रतिनिधींची नैतिक जबाबदारी आहे परंतु नवापूरमध्ये याचे चित्र पूर्णपणे उलट दिसत आहे नवापूरची जनता आता लोकप्रतिनिधींना थेट प्रश्न विचारत आहे तुम्ही याच पुलावरून जाताना तुम्हाला खड्डे दिसत नाहीत का तुम्हाला जनतेचा त्रास जाणवत नाही का की फक्त मतांसाठी जनतेची आठवण येते या प्रश्नांची उत्तरे आता लोकप्रतिनिधींना द्यावीच लागतील कारण जनतेच्या संयमाचा बांध फुटत चालला आहे मध्यंतरी पी डब्ल्यू डी ए ऑफिसजवळच्या हा ब्रिटिशकालीन पुलाचा प्रश्न तत्कालीन पालकमंत्र्यांच्या लक्षात आणून दिल्यावर त्याचे ऑडिटबाबत सूचना देण्यात आल्या होत्या मात्र अजूनही पूल सुस्थितीत असल्याचे प्रमाणपत्र अधिकाऱ्यांनी दिल्यावर नंतर तो विषय हवेत गुल झाला सध्या या पुलाची फारच दयनीय अवस्था झाली असून यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे